पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारसोबत भारतीय सैन्य देखील ऍक्शन मोडमध्ये आहे. पहलगाम हल्ल्याचा पहिला बदला भारतीय जवानांकडून घेण्यात आलाय. शुक्रवारी बांदीपोरामध्ये झालेल्या चकमकीमध्ये लष्कर-ए-तैयबाच्या कमांडरला ठार करण्यात जवानांना यश आले. लष्कर-ए-तैयबाचा कमांडर अल्ताफ लल्ली चकमकीत ठार झालाय. महत्वाचं म्हणजे पहलगाम हल्ल्याची जबाबदारी लष्कर-ए-तैयबाशी संबंधित संघटना रेजिस्टंट फोर्सने घेतली होती. बांदीपोरा जिल्ह्यातील कुलनार बाजीपुरा भागात दहशतवादी असल्याची माहिती सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर सुरक्षा दलांच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत परिसराला घेराव घातला आणि शोध मोहीम सुरू केली. लपलेल्या दहशतवाद्यांनी सुरक्षा कर्मचाऱ्यांवर गोळीबार केला. त्यानंतर चकमक सुरू झाली. ही चकमक सकाळपासून सुरू होती. लपून बसलेले दहशतवादी जवानांवर गोळीबार करत होते. या दहशतवाद्यांना जवान देखील चोख प्रत्युत्तर देत होते. या चकमकीमध्ये लष्कर-ए-तैयबाचा कमांडर अल्ताफ लल्ली याला ठार करण्यात जवानांना यश आले.